परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तीन मार्च. आत्मोन्नतीचा मार्ग. प्रत्येकाने जीवन उन्नत कसे होईल हे पाहायला पाहिजे. इहलोक साधावा, परलोक साधावा असे म्हणू नये की ऐहिक भोग म्हणजेच सर्व काही. आपण जे भोग भोगत असतो त्या भोगांपेक्षा चांगल्या प्रतीचा आनंद भोग न घेता देखील मिळू शकतो. आपल्याकडे आवडते पाहुणे येतात, आपण त्यांचे चांगले आदरातिथ्य करतो, ते प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपण समाधान पावतो. प्रत्यक्ष काहीही भोग न घेता. आई मुलाचे लालनपालन अतिशय प्रेमाने करते. आपले बाळ तब्येतीने चांगले असले, खुश असले की तिला आनंद होतो. एखादी भुकेली व्यक्ती असेल आणि वेळेला आपण तिला पोटभर भोजन देऊ शकलो, ती तृप्त होते. ते पाहून आपल्यालाही आत समाधान मिळते. आनंदाच्या श्रेणी असतात. परोपकारात आनंद आहे, प्रेम करण्यात आनंद आहे, सर्वांचे कल्याण चिंतण्यात आनंद आहे. प्रत्यक्ष कृती दुसऱ्यासाठी आहे, भोग दुसऱ्याला मिळाला आहे, तरी पण आपण सुखावतो. याच्याही पलीकडचा एक आनंद आहे. त्या आनंदाची ओळख सद्गुरू आपल्याला करून देत असतात. आपल्या शुद्ध स्वरूपाला प्राप्त होणे म्हणजे आत्मानंद मिळवणे. ज्याला तो मिळाला त्याला सर्व जगत विष्णुमय असे वाटायला लागते. स्वामी माधवनाथांचे जीवन कसे होते? दुसऱ्यांना आनंद देण्यातच त्यांचा आनंद होता. समोरच्या व्यक्तीचे जीवन सुधारते आहे, तो परमार्थ मार्गावर वाटचाल करतो आहे हे बघून ते आनंदित होत असत. तैसे आपुले निगुणे पुढिलाचे उणे फेडून या पाहणे तयाकडे, अशी त्यांची दृष्टी होती. तैसी बांधिली सोडिता, बुडाली काढिता, साकळी फेडिता आर्ताचिया, किंबहुना दिवसराती पुढिलांचे सुख उन्नती, आणित आणित स्वार्थी प्रवेशिजे.
दुसऱ्यांचे सुख, त्यांची उन्नती हाच त्यांचाही स्वार्थ होता. सर्वांसाठी ते अखंड झिजत होते. संतांचे जीवन हे अशा प्रकारचे असते. संत आपल्याला जागे करत असतात. दुर्लभ नरदेह प्राप्त झालेला आहे, त्याचे सार्थक करून घे. ज्याला तू मी मी असे म्हणतोस त्या देहमनबुद्धीची उन्नती आत्मविकासामध्ये येते आणि ती पर्यायाने आत्मोन्नतीला साह्यभूत होते, असे ते तळमळीने सांगतात. देहाला अगदी कमी लेखायचे नाही. सात्विक आनंद देणारे भोग देहाला देणे गरजेचे आहे, कारण तो देह आत्मोन्नतीचे साधन आहे. इंद्रियांच्यावर ज्या मनाने ताबा मिळवलेला आहे, जे मन विशुद्ध आहे, निर्मळ आहे, ते मन उन्नतच आहे. बुद्धी सरळ आणि अग्र असणे, विवेकी असणे ही बुद्धीची उन्नती आहे. आत्मोन्नती हा शब्द पारमार्थिक अंगाने वापरला जाणारा शब्द आहे. येथे देहमनबुद्धीच्या पलीकडे असणारा जो मी आहे तो म्हणजे आत्मा. त्याला प्राप्त करून घेणे म्हणजे आत्मोन्नती. याच जीवनात प्राप्त करून घ्यायचे असे हे परमपद आहे. स्वामी म्हणे मन ध्येयी समर्पून, होऊची आपण ध्येय रूप, असे स्वामी स्वरूपानंद म्हणतात. परोपकारात, दुसऱ्यावर निष्काम प्रेम करण्यात, सर्वांचे कल्याण चिंतण्यात आनंद आहे. असा आनंद मिळवण्याने स्वरूपाचा आनंद मिळवण्याची पात्रता येते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.